तर नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पुण्यातील लाल महालबद्दल. कसबा पेठ आणि शनिवारवाडा यापासून फक्त 5 मिनिटं अंतरावर असलेला लाल महाल. लाल महाल हा पुनर्बांधणी आहे आणि तो पुणे शहराच्या मध्यभागी आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, या ठिकाणी माँसाहेब जिजाऊ यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना सोन्याचा नांगर देऊन चालवण्यास सांगितले होते. कारण या ठिकाणी मुघलांचा वर्चस्व असल्या कारणाने इथल्या जनतेला खूप मोठ्या प्रमाणावर त्रास दिला मुघलांनी आणि त्या त्रासाला कंटाळून इथल्या जनतेने आपला पुढील जीवन जगण्यासाठी परगावी चालले गेले होते. त्यानंतर माँसाहेबांनी असे केले की जी जनता परगावी वापस गेलेली आहे ती जनता आपल्याकडे कसे आणता येईल म्हणून त्यांना एकत्रित आणण्यासाठी माँसाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांजवळ सोन्याचा नांगर चालवण्यासाठी दिला होता. कारण शहाजी राजा आणि माँसाहेब जिजाऊ ज्यावेळेस पुण्यामध्ये आले होते त्यावेळेस संपूर्ण पुणे हा उद्ध्वस्त झालेला होता. उद्ध्वस्त झालेल्या शहराला पुनर्जीवित करण्यासाठी या ठिकाणी लाल महाल बांधण्यात आला. राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं लाल महालातच बालपण गेले होते व त्यानंतर राजांनी 1645ला तोरणा किल्ला आपल्या ताब्यात घेतला. तसेच श्री छत्रपती शिवाजी महाराज पुढे रयतेचे राजेही झालेत. हा लाल महाल महाराज आणि शाहिस्तेखान यांच्यातील चकमकीसाठी प्रसिद्ध असलेला एक वास्तू आहे. औरंगजेबाने शाहिस्तेखानाला आपल्या दरबारात बोलवून छत्रपती शिवाजी महाराजांना बंदिस्त करण्याचे आदेश देण्यात आले व त्यानंतर दरबारामध्ये शाहिस्तेखानाने सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना बंदिस्त करण्याचा विडा सुद्धा उचलण्यात आला व शिवाजी महाराजांना तुमच्यासमोर उभा करतो अशी फुरकी सुद्धा असे औरंगजेबाला बोलला. पण ज्यावेळेस शाहिस्ते खान हा छत्रपती शिवाजी महाराजांना बंदिस्त करण्यासाठी आला त्यावेळेस आपल्या महाराजांनी त्यांना वेळ सुद्धा दिला नाही. काही वेळातच शाहिस्ते खान आणि महाराजांमध्ये चकमक सुरू झाली. त्यावेळेस शाहिस्ते खान हा खिडकीतून पळून जात असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या तलवारीने शाहिस्ते खानाच्या हाताचे बोटे छाटून टाकण्यात आले. महाराजांनी त्याची खूपच दयनीय अवस्था करून टाकलेली होती. त्याचप्रमाणे शहाजी राजांनी इस्लामी शहांचा कमकुवतपणाचा फायदा घेतला आणि आपली हुकूमत वाढवली त्या ठिकाणी. आणि हुकूमत वाढल्यामुळे राजांची स्वातंत्र्याकडे ओढ वाढू लागली आणि त्यावेळेस शहाजी राजांनी महाराष्ट्रात पुणे, सुपे व कर्नाटकात बेंगलोर अशा दोन जहागिऱ्या जिंकून ठेवल्या होत्या. या दोन जहागिराच्या जोरावर महाराजांनी कर्नाटक आणि महाराष्ट्र या ठिकाणी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचे स्वप्न बघितले आणि त्यांनी थोरले चिरंजीव संभाजी राजे आणि शिवरायांच्या करवी करण्याचे योजिले आणि त्यात हिंदवी स्वराज्य स्थापन करण्यात यशस्वी झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.